आज आपल्याकडं एक पुण्यामध्ये बीई आयटी झालेला मुलगा आहे आणि 92चा त्याचा जन्म आहे. त्याला 22 लाखाचा असं पॅकेज आहे. 2 बीएचके त्याचा पुण्यामध्ये फ्लॅट आहे वाकडला. 5 एकर गावी शेती आहे. 5 फूट 10 इंच उंची आणि 92चा जन्म. शेवगाव तालुक्यातलं त्यांचं गाव आहे नगर जिल्ह्यामध्ये. पैठणच्या जवळपासच आहे त्याचं गाव. आणि असा मुलगा समजदार, सुंदर असा मुलगा आहे. तर मुलाचे वडील वारलेले आहे. वडील पण गव्हर्मेंट सर्वंट होते, आई पण गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि एकुलते एक मुलगा आहे. तर ज्यांना असं शेती, पुण्यात फ्लॅट, गावी पण त्यांचं दोन मजली चांगलं घर आहे, असं वेल सेटल असं स्थळ आहे. ज्यांना असं स्थळ चालतं त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. त्यांची जी अपेक्षा आहे, मुलगी इंजिनियर, MCA, MBA, MSc असं असावी. नोकरीला असली तरी चालते, नोकरीला नसली तरी चालते. फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर ज्यांना असं पुण्यात नोकरी करणारा, IT क्षेत्रामधला चांगला पॅकेजवाला मुलगा पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला, सिद्धार्थ गार्डनच्या अगदी जवळ आहे. तर प्रत्यक्ष या, भेटा. अधिक माहिती लागल्यास त्यांचा फोटो, बायोडाटा, सविस्तर सगळी माहिती तुम्हाला भेटेल. आणि जे कोणी आपले Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि योग्य जोडीदार शोधा.